नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. 9, 10, 11 जानेवारी 2024 चा पाऊस आणि त्यानंतर येणारी थंडीच्या लाट, यामध्ये आपण द्राक्ष बागेचं कसं संगोपन केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ आहे. नीट लक्षात घ्या व्हिडिओचा विषय. 9, 10, 11 जानेवारी 2024 चा पाऊस आणि त्यानंतर येणारी थंडीची लाट, यामध्ये आपण आपल्या द्राक्ष बागेचं कामकाज कसं केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब केला पाहिजे, कारण पाठीमागं काय व्हिडिओ आहे, कुठल्या स्टेजेसला काय काम केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये अनेक व्हिडिओ आहे. त्यासाठी चॅनलला प्रथम असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर परत एकदा शेतकरी बांधवांनो तुम्हाला हात जोडून विनंती आहे, येत्या 16 जानेवारीपर्यंत फक्त नवीन प्लॉटचं रजिस्ट्रेशन सुरू राहणार आहे. असंख्य शेतकऱ्यांनी कॉल केले, ज्यांना ज्यांना इच्छा असेल कुठल्याही पद्धतीत डॉक्टर किसानची त्या ठिकाणी तुम्हाला फोर्स नाहीये, परंतु ज्यांना इच्छा आहे, ज्यांना गरज आहे त्या शेतकऱ्यांनी 16 जानेवारीच्या आत नवीन जे शेतकरी जुडले म्हणजे डॉक्टर किसानला जुडायला इच्छुक आहे त्यांनी सगळ्यांनी प्लॉट रजिस्टर करून घ्यायचे 16 जानेवारीपर्यंत. मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर काही इंटिमेशन तुम्हाला देतो. वेगवेगळ्या कंडिशनमध्ये आपले प्लॉट आहेत. खास करून हा जो पाऊस आहे 3 दिवसाचा, खूप बऱ्याचशा मीडियावर तुम्हाला दिसतंय की 9, 10, 11 पाऊस मोठा पडणार आहे, परंतु नाशिक जिल्ह्यामध्ये असेल, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये पाऊस जास्त काही मोठा पडणार नाही. परंतु अंतिम टप्प्यात जे प्लॉट आहे, ज्या ठिकाणी पुढच्या 5-6 दिवसामध्ये हार्वेस्टिंग आहे, मग थॉम्सन असेल, सुधाकर असेल, खास करून ब्लॅक व्हरायटी आणि इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये काळजी आपल्याला घ्यायची आहे. या 2 दिवसामध्ये हा व्हिडिओ बघितल्यानंतर जर तुम्ही पाणी दिलेलं नसेल तर प्रत्येकाने पहिलं आपल्या प्लॉटला 3 ते 4 तास ड्रिपचं ऍप्लिकेशन देऊन घ्यायचंय. काही शेतकऱ्यांनी मला कॉल केले की फ्लड इरिगेशन केलेलं आहे तरी देखील आपल्याला पाणी देऊन घ्यायचंय. बरेचसे शेतकरी विचारतायत की कॅल्शियम क्लोराईड सोडू का, टेकॅल देऊ का, यारास्टॉपिटचा स्प्रे करू का. कुठल्याही पद्धतीत घाबरून न जाता ज्या ठिकाणी 15-20% 50% मण्यामध्ये पाणी आलेलं आहे अशा शेतकऱ्यांनी अजिबात घाबरून न जाता कुठल्याही पद्धतीत अतोनात खर्च त्या ठिकाणी करायचा नाही. घाबरून न जाता आपल्या बागेला 3 ते 4 तास पाणी 9 तारखेला. आजचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर आज लाईटचा प्रॉब्लेम आहे मी समजू शकतो, आज नाही जमलं रात्री पाणी द्या, रात्रीची लाईट असेल पहाटे पाणी द्या, उद्या देखील पाणी द्या, 2-2 तास सलग 3 दिवस पाणी देऊन घ्यायचं. त्यानंतर महत्वाची गोष्ट आहे की हा जो पावसाळी हंगाम नसताना अवकाळी स्वरूपाचा पाऊस आपल्या बागेमध्ये गेल्या सातत्याने 3-4 वर्षापासून येतो. मनी क्रॅकिंगची अवस्था आपल्याला बघायला मिळते, ती न होऊ देता आपण सुरुवातीपासून सेकंड डीप, सेटिंग स्प्रे यामध्ये जे आपण टेक्याल असेल, कॅल्शियमचा वापर आपण जमिनीच्या माध्यमातून करतो, त्याचप्रमाणे नायट्रोजनचा वापर आपण करून घेतो. पोटॅश लेवल आपण साधारणतः 100% मण्यात पाणी आल्यानंतर जो SS मशीनचा स्प्रे असतो, इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये एकरी 12 ग्रॅम जीए, गोल व्हरायट्यांमध्ये एकरी 12 ग्रॅम जीए, फक्त बायोस्टिम्युलंट त्या ठिकाणी बदलतात. इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये लॉंग साईज, गोल व्हरायट्यांमध्ये बिग साईज. त्यासोबत आपण त्या ठिकाणी ज्या कलर व्हरायटी आहेत त्या शेतकऱ्यांना जास्त धोका आहे क्रॅकिंगचा. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, भुंगा असेल, त्याचप्रमाणे फळमाशी असेल, एक्सपोर्टचं काम जिथं जिथं आहे त्या शेतकऱ्यांनी एक लक्षात गोष्ट घ्यायची आहे. त्या ठिकाणी आपल्याला फळमाशीचे ट्रॅप एकरी 10 ते 12 लावून घ्यायचे. येलो स्टिकी ट्रॅप देखील आपल्याला एक साधारणतः 70 ते 80 नग त्या ठिकाणी लावून घ्यायचे आहे. या परिस्थितीमध्ये 9, 10, 11चा पाऊस आणि त्यानंतर उसळणारी थंडीची लाट यामध्ये मनी क्रॅकिंग, एअर क्रॅकिंगच्या समस्या जाणवू शकतात. त्यासाठी या 3 दिवसामध्ये पाणी, वॉटर मॅनेजमेंट खूप महत्वाचं आहे. वॉटर मॅनेजमेंट ज्याला समजलं तो द्राक्ष शेतीमध्ये किंग होऊ शकतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. वॉटर मॅनेजमेंट खूप महत्वाचं आहे. ज्या ठिकाणी 15, 20, 30% मण्यामध्ये पाणी आलं त्या शेतकऱ्यांनी अजिबात घाबरून जायचं नाही. काही शेतकरी अजूनही असे आहे की पुंगा स्टेजला बागा आहेत, काही शेतकऱ्यांच्या फ्लावरिंग स्टेजला बागा आहेत. त्या ठिकाणी फ्लावरिंग स्टेजच्या बागायतदारांनी 2-3 गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. त्या ठिकाणी बुरशीनाशकांचा वापर करत असताना कॅनोपी मॅनेजमेंट देखील तितकंच महत्वाचं आहे. गडाच्या मागचं पुढचं पान व्यवस्थित काढून घ्यायचं. त्या ठिकाणी तुम्हाला स्प्रे करायचा आहे स्कोर 100 मिली, ॲमिस्टार 150 मिली. ज्या बागा फ्लावरिंग स्टेजमध्ये आहे त्या बागायतदारांसाठी खूप महत्वाचा सल्ला आहे, स्कोर 100 मिली, ॲमिस्टार 150 मिली. दुसऱ्या दिवशी लगोलग डावनी किंग 500 मिली, Z78 400 gram असा एक स्प्रे त्या ठिकाणी 2 स्प्रे लागोलाग घ्यायचे आहे. ज्या बागा त्या ठिकाणी 100% मण्यात पाणी आलंय, 13 ब्रिकच्या पुढे शुगर आहे, अशा शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्या बागेला सातत्याने 3 दिवस पाणी द्यायचंय. प्लॅनोफिक्स असेल किंवा वेगवेगळ्या ट्रिक्स आहे, कॅल्शियम क्लोराईड याचा कुठल्याही पद्धतीत वापर न करता आपली बाग किंवा आपले बंच त्या ठिकाणी अधिक लूज न करता, पोटॅशचा वापर न करता थोडं 4-5 दिवस पुढे ढकला, हार्वेस्टिंग 4-5 दिवस लेट झाली तर चालेल, पण एअर क्रॅकिंग असेल, मनी क्रॅकिंग असेल, या समस्या आपल्याला त्या ठिकाणी येता कामा नये. त्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे वॉटर मॅनेजमेंट. कलर व्हरायट्यांच्या शेतकऱ्यांना खूप चांगला सल्ला आजच्या व्हिडिओमधून देतो की तुम्हाला जे डॉक्टर किसानचे रजिस्टर फार्मर आहेत त्यांना सगळ्यांना इंटिमेशन जाते, ते सगळे कॉल करतायत, परंतु युट्यूबचा जो फॉलोअर आहे किंवा जे शेतकरी डॉक्टर किसानवर डिपेंड आहेत, जे फी भरू शकले नाही, प्लॉट रजिस्टर करू शकले नाही, त्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाचा सल्ला आजच्या व्हिडिओमधून. 9, 10, 11चा जो पाऊस आहे साधारणतः 5 mm 7 mmच्या पुढे पाऊस पडणार नाही.
त्यासाठी घाबरून न जाता कुठल्याही पद्धतीत सोशल मीडियाचा त्या ठिकाणी आधार न घेता चांगल्या पद्धतीने डॉक्टर किसान तुम्हाला मार्गदर्शन करते. अजूनही त्यापेक्षा चांगलं मार्गदर्शन करणारे काही युट्यूब चॅनल आहे, त्याचा देखील आधार तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. प्रामुख्याने एक गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो शेतकरी बांधवांनो, द्राक्ष शेतीमध्ये गेल्या 4-5 वर्षापासून मी बघतोय, संपूर्ण महाराष्ट्र मी पिंजून काढला, परंतु शेतकऱ्यांना जे प्रॉपर नॉलेज पाहिजे ते नॉलेज आजपर्यंत कोणी देऊ शकलं नाही. मी स्वतः सांगतो, प्रत्येक वेळा मी देखील कुठंतरी कमी पडतो, परंतु आजचा हा व्हिडिओ देत असताना अजिबात घाबरून जायचं नाहीये. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी समस्या आहेत की साईज थांबली आहे, मण्यामध्ये पाणी आलंय, क्रॅकिंग जाऊ शकतं, आज काय मारू, कॅल्शियम कोणतं घेऊ, कुठल्याही पद्धतीत कॅल्शियम घ्यायची गरज नाहीये. अगदी 2-4 दिवसामध्ये हार्वेस्टिंगचे प्लॉट असतील त्या ठिकाणी त्यांनी 2 दिवस सलग पाणी देऊन पहिला स्प्रे त्या ठिकाणी घ्यायचा आहे 200 लिटरला टेक कॅल 500 milli, director 500 milli, magnesium sulphate 500 gram, 200 लिटरचा हा प्रमाण आहे. आणि अशा पद्धतीने स्प्रे घेतल्यानंतर 4 दिवस अगदी शांत बसायचं. 4 दिवसानंतर मणी एकदा लूज पडतील, पुन्हा एकदा कडक करून घ्यायचे. त्यासाठी एकच फवारणी त्या ठिकाणी करायची, sugar star 500 milli, Kohler potash 300 gram, ग्रोस्टारचं sugar star 500 milli आणि कोलर पोटॅश. कोलर पोटॅश नाही मिळत तर पोटॅशियम सोनाईट घ्या, 600 ते 800 ग्रॅम पर्यंत. कोलर पोटॅश मिळत असेल तर 300 ग्रॅम फक्त घ्या. फक्त नीट लक्षात घ्या, वॉटर मॅनेजमेंट या ठिकाणी खूप महत्वाचं आहे. फ्लड इरिगेशन केलेलं असेल तरी देखील तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून, ठिबक सिंचन ज्याला आपण म्हणतो, ड्रिपच्या माध्यमातून, या ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला भरपूर 3 ते 4 तास पाणी, ड्रिपच्या माध्यमातून 3 ते 4 तास पाणी तुम्ही आज, उद्या आणि परवा 3 दिवस सातत्याने देणं खूप गरजेचं आहे. आणि आपण या ठिकाणी बघतोय, या ठिकाणी SSN super सोनाकाची व्हरायटी आहे. या प्लॉटमध्ये आपण आहोत. वरती कुठंतरी 2-3%, 1-2% मण्यामध्ये पाणी टच झालंय. लोंगेशन बघू शकतात. अशा प्लॉटला कुठल्याही पद्धतीत घाबरून जायचं कारण नाही, परंतु पाणी तुमचा काच अवस्थेतील प्लॉट असेल, मण्यामध्ये पाणी येतंय 10-5%, 2%, 3%, 30%, 50% या प्लॉटांना तुम्हाला पाणी देणं गरजेचं आहे. पाणी हे दिलंच पाहिजे. आणि अशा वेळेस तुम्हाला कुठल्याही पद्धतीत त्या ठिकाणी पोटॅश असेल, फॉस्फरस असेल, या अन्नद्रव्यांचा वापर पुढचे 3-4 दिवस करायचा नाही. फवारणीच्या माध्यमातून दिलेला असेल, शेड्यूलमध्ये असेल, तुम्ही कुणाचाही शेड्यूल वापरत असाल, कृपया त्या ठिकाणी पोटॅशियम सोनाईट असेल, 0050 असेल, SOP असेल, यांचा वापर बिलकुल त्या ठिकाणी टाळायचा आहे. कॅनोपी मॅनेजमेंट आणि वॉटर मॅनेजमेंटकडे जर तुम्ही प्रामुख्याने लक्ष दिलं तर 9, 10, 11 जानेवारी 2024 आणि पुढे येणारी थंडीची लाट यामध्ये मण्यांवर क्रॅकिंग तुम्हाला बिलकुल दिसणार नाही. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे वॉटर मॅनेजमेंट आणि पोटॅश लेवल. सध्या तरी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की वजन मिळत नाही, शुगर व्यवस्थित लागत नाही, म्हणून पोटॅश खूप महत्त्वाचा घटक आहे. हे डोक्यातून काढून टाका. 100 kilo, 150 kilo, 200 kilo potash कोणी सांगत असेल तिकडं दुर्लक्ष करा.
कारण तुम्ही ऐकून तुमचं किती नुकसान झालं हे मी प्रत्यक्ष फोनवर असंख्य 4,000 पासून 40,000 शेतकऱ्यांचं मनोगत मी त्या ठिकाणी जाणून घेतलं. 200-200 250-250 किलो पोटॅश द्यायला सांगणारे जे कोणी असतील, मला त्यांचं मन दुखवायचं नाही, परंतु माझा शेतकरी राजा जर त्या ठिकाणी इतका अतोनात खर्च करून आणि शेवटच्या मुमेंटला नुकसानीला सामोरं जात असेल तर त्याला कुठंतरी जागा करणं हे डॉक्टर किसानच्या पूर्ण टीमचं कर्तव्य आहे, माझं कर्तव्य आहे. म्हणून आज माझी तब्येत बरोबर नसताना देखील आज हा महत्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी देण्याचा मी प्रयत्न केला. यामध्ये प्रामुख्याने 2-3 गोष्टी लक्षात घ्यायच्या. परत एकदा रिपीट करतो शेवटच्या क्षणी, नीट लक्षात घ्या. 50% पुढं पाणी ज्या ठिकाणी मण्यामध्ये आलेलं आहे त्या शेतकऱ्यांनी पाणी देऊन घ्यायचं आहे. जिथं 100% पाणी उतरलं, जिथं 13 ब्रिकच्या पुढे शुगर आहे त्यांनी मण्यामध्ये पाणी उतरल्यानंतर 100% पाणी देऊन घ्यायचंय. आणि उद्या हा व्हिडिओ बघितल्यानंतर उद्या लगोलग 200 लिटर पाण्यामधून डायरेक्टर 500 मिली, टेक्याल 500 मिली आणि मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम असा स्प्रे करून घ्यायचा आहे. मणी लूज पडणार नाही, क्रॅकिंग जाणार नाही, मण्याचं लस्टर जसं आहे तसंच राहील. पाऊस 15 सेंटीमीटरच्या पुढं, 15 mmच्या पुढं पडला तरी कुठलाही धोका तुमच्या बागेमध्ये निर्माण होणार नाही. आणि पुढच्या 6-7 दिवसानंतर तुम्हाला हार्वेस्टिंग करायचंय, तिथं शुगरच्या देखील अडचणी येणार नाही. त्यासाठी शुगर स्टार पोटॅशियम सोनाईट असेल, शुगर स्टार कोलर पोटॅश असेल, त्याचा वापर या 3 दिवसामध्ये करायचा नाहीये. पुढे येणारी थंडीची लाट असेल, जी कॅनोपी मॅनेजमेंट आणि वॉटर मॅनेजमेंट याकडे लक्ष दिल्यानंतर आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा होता. खूप छोट्या छोट्या टिप्स देण्याचा मी प्रयत्न आजच्या व्हिडिओमधून केला. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.